नमस्कार, Varsha kitchen तुमचं स्वागत आहे. तर आज आपण mushroom masala बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. इथे मी अडीचशे ग्राम मशरूम एक चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि कट करून घेतलेले आहे. दोन मीडियम साईजचे मी इथे कांदे कट करून घेतलेले आहे. दोन मीडियम साईजचे टोमॅटो, चार चमच मी इथे दही घेतलेले आहे. दही मी इथे फेटून घेतलेले आहे. थोडासा कोथिंबीर, एक चम्मच लसूण अद्रक पेस्ट, एक पाच ते सहा इथे मी काजूची पावडर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ. आता आपण बाकीचे मसाले बघू. एक चम्मच मिरची पावडर, एक चम्मच सब्जी मसाला. सब्जी मसाला नसेल तर तुम्ही मटन मसाला किंवा घरगुती मसाला सुद्धा घेऊ शकता. एक चम्मच मी इथे धना जिरा पावडर घेतलेली आहे, पाव चम्मच हळद आणि आपण इथे काही खडे मसाले घेतलेले आहे. तर एक चम्मच मी इथे जिरे घेतलेलं आहे, दोन ते तीन लवंग, थोडीशी दालचिनी आणि थोडीशी जावित्री घेतलेली आहे. तर पहिले आपण मशरूम मॅरिनेट करायला घेऊ. तर पहिले आपण मशरूम मॅरिनेट करू. तर यामध्ये टाकूया पहिले एक चम्मच आपण इथे मिरची पावडर घेतलेली आहे, तर अर्धा चम्मच आपण यामध्ये मिरची पावडर टाकूया. गरम मसाला, धना जिरा पावडर, हळद घेऊया आणि यामध्ये दही टाकूया. अर्धा चम्मच यामध्ये. आता आपण हे मसाला मिक्स करून घेऊ. तर सर्व मसाला आपण मशरूमला लावून घेतला. आता यावरती झाकण ठेवू आणि एक दहा मिनिटं आपण मशरूम मॅरिनेट करायला ठेवू. एक दहा मिनिटं आपण मशरूम मॅरिनेट करून घेतले. आता आपण mushroom masala बनवायला सुरुवात करू. mushroom masala बनवण्यासाठी पहिले आपण पॅनमध्ये तेल टाकू. एक चम्मच मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण खडे मसाले टाकू. एक मिनिटभर आपण खडे मसाले भाजून घेऊ. मिनिटभर आपण खडे मसाले तेलामध्ये भाजून घेतले. आता यामध्ये आपण कांदा टाकू, मिक्स करून घेऊ आणि लालसर रंगावर आपण कांदा भाजून घेऊ. लालसर रंगावर आपण कांदे भाजून घेतले. आता यामध्ये आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकू, मिक्स करून घेऊ. लसूण अद्रकची पेस्ट सुद्धा आपण मिनिटभर भाजून घेऊ. लसूण अद्रकची पेस्ट आपण मिनिटभर परतून घेतली. आता यामध्ये आपण मसाले टाकू. मिरची पावडर, तर अर्धे मसाले आपण मशरूम मॅरिनेट करायच्या वेळेस वापरले आणि अर्धे मसाले आपण आता वापरणार आहोत. मिरची पावडर, सब्जी मसाला, धना जिरा पावडर आणि हळद मिक्स करून घेऊ.
आणि हे मसाले सुद्धा आपण एक मिनिटभर परतून घेऊ. एक मिनिटभर आपण हे मसाले परतून घेतले. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकू, मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण एक पाव चम्मच मीठ टाकू. तर मीठ टाकल्यामुळे काय होईल, टोमॅटो आपले इथे लवकर नरम होतील. मिक्स करून घेऊ. तर मीठ टाकायच्या वेळेस लक्षात ठेवायचं, मशरूम मॅरिनेट करायच्या वेळेस सुद्धा आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, तर त्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू, एक चम्मचभर. यामुळे काय होईल, टोमॅटो आणि बाकीचे मसाला आपला छान असा शिजेल. यावरती झाकण ठेवू आणि मीडियम फ्लेमवरती एक तीन ते चार मिनिटं आपण हा मसाला शिजवून घेऊ. एक तीन ते चार मिनिटं आपण मसाला शिजवून घेतला. आता आपण झाकण काढून बघू. तर तुम्ही बघू शकता इथे मसाला सुद्धा छान असा शिजलेला आहे आणि यामधले टोमॅटो आणि कांदा सुद्धा नरम झालेला आहे. शक्यतो कांदा आणि टोमॅटो बारीकच कापून घ्यायचे, म्हणजे लवकर नरम होतात. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेले मशरूम टाकू, मिक्स करून घेऊ. मशरूम आपण मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण टाकू काजूची पावडर, मिक्स करून घेऊ. एक तीन ते चार मिनिटं आपण मशरूम मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू. तर अर्धा वाटी मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे मशरूम शिजण्यासाठी. मिक्स करून घेऊ. थोडासा यावरती कोथिंबीर टाकू. पॅनवरती झाकण ठेवू आणि लो फ्लेमवरती एक आठ ते दहा मिनिटं आपण मशरूम शिजवून घेऊ. एक दहा मिनिटं झालेली आहे. आता यावरचं आपण झाकण काढू.
तर छान असा पौष्टिक mushroom masala आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि यावरती थोडीशी कोथिंबीर टाकू. तर तुम्हाला ही मशरूमची रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.